योग्य तर्फे
दरवर्षी आई भराडी देवीच्या चरणाला नतमस्तक व्हायला
गेट क्रमांक
आणि तिचा आशीर्वाद आपल्या सगळ्यांना मिळो या केवळ एका पावन पारंपरिक आणि धार्मिक भावनेने मी येत असतो.
सायकली गेट क्रमांक आणि या गेटचा वापर
याही वर्षी मी या ठिकाणी आलो आहे. आईचा आशीर्वाद आपल्या सगळ्यांना मिळतच राहील आणि तो मिळू अशा पद्धतीच्या सदिच्छा आणि भावना या ठिकाणी व्यक्त करतो.
व्हीआयपी लाईन व्हीआयपी लाईन जरा बंद करायची आहे.
तर या जिल्हा परिषद निवडणुकांमध्ये आपल्या सगळ्यांवर एक दुःखाचं सावट आहे की आपले माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचं दुर्दैवी अपघातात झालेलं निधन या एका दुःखी भावनेमध्ये पूर्ण महाराष्ट्र आहे.
उमेश सावंत, उमेश सावंत हे सुद्धा आपली तुम्ही पोलीस नियंत्रण कक्षाचे संपर्क. उमेश सावंत.
त्या वातावरणानंतर या निवडणुका पुढे ढकलून मतदान झालंय. नेमका निकाल समोर माझ्या समोर आलेला नाही, माझी माहिती घेतलेली नाही, पण भारतीय जनता पक्ष आणि महायुतीचा विजय निश्चित आहे एवढं मी त्या ठिकाणी नक्की सांगू शकतो.
Sindhudurg मध्ये नारायण राणे यांच्या नेतृत्वाखाली जिल्हाध्यक्ष पंचायत समिती निवडणुका लढवल्या.
शुभम भांगरे, शुभम भांगरे,
काय चित्र असेल, काय एकंदरीत काय आढावा घेतला?
आपल्यासाठी आपले नातेवाईक आयुष कपिलकर वाट पाहत आहेत.
Sindhudurg जिल्ह्यामध्ये सुद्धा माननीय नारायणराव राणेजी आणि पालकमंत्री आणि आमदार महोदय राणे बंधू या सगळ्यांच्याच आणि आमचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेब आणि आमचे अतुल कापसेकर असतील, आमचे अध्यक्ष सावंत असतील, सगळीच यांनी सगळ्यांनी एक परिश्रम करून जी ताकद महायुतीची उभी केली आहे, तर महायुतीचा विजय या ठिकाणी Sindhudurg आत दैदिप्यमान विजय होईल.
शुभम भांगरे, आपण ऐकत असाल, पोलीस नियंत्रण कक्षाजवळ आपले नातेवाईक आपली वाट पाहत आहेत. उमेश सावंत, उमेश सावंत, गाव मालाड मुंबई. उमेश सावंत, मालाड मुंबई. आपण ऐकत असाल, आपले नातेवाईक किरण पानकारे ते आपले पोलीस नियंत्रण कक्षाजवळ वाट पाहत आहेत. उमेश सावंत, मालाड मुंबई.
वैभव नाईक आणि आता तुमची इथं भेट झाली, नेमकी काय चर्चा झाली?
आपण ऐकत असाल तर पोलीस नियंत्रण कक्षाशी संपर्क करा.
हो, चर्चा झाली ना.
आपले नातेवाईक किरण पानकारे आपली वाट पाहत आहेत.
एका गावातले आम्ही आहोत, एका जिल्ह्यातले आम्ही आहोत, एकमेकाचे सहकारी विधानसभेत राहिलेलो आहोत, त्यामुळे त्यांची विचारपूस केली मी.
प्रशांत विचारे, प्रशांत विचारे, गाव मुंबई.
जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये सत्तेचा गैरवापर करण्यात आलेला आहे असं वैभव नाईक यांचं म्हणणं आहे.
प्रशांत विचारे, गाव मुंबई. आपण ऐकत असाल, आपले नातेवाईक अथर्व भेटे पोलीस नियंत्रण जवळ आपली वाट पाहत आहेत.
आता या ठिकाणी मी दर्शनाच्या ठिकाणी येऊन मी राजकीय भाष्य करावं हे मला योग्य वाटत नाही.
प्रशांत विचारे, गाव मुंबई.
त्यांनी विधान केलं असेल तर त्यांना लखलाभ लाभो.
आपण ऐकत असाल, पोलीस नियंत्रण कक्षाला संपर्क करा.
आईच्या चरणाला महाराष्ट्रासाठी आणि देशासाठी आशीर्वाद मिळावा एवढंच त्या ठिकाणी सांगायला पाहिजे.
आपले नातेवाईक अथर्व भेटे आपली वाट पाहत आहेत.